बदलापूर तसंच कोलकाता येथील घटनेप्रकरणी महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद महिला कर्मचारी युनियनच्या वतीनं दुःख व्यक्त करण्यात आलं आहे.
जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद महिला कर्मचारी युनियनच्या वतीनं निषेध करण्यात आला. तसंच कोलकाता येथील घटनेप्रकरणी दोन मिनिटं निशब्द थांबून आत्मचिंतन करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन स्मिता पाटील, ईशादीन शेळकंदे, महिला बालविकास अधिकारी प्रसाद मिरकले, शिक्षणाधिकारी कादर शेख, सुलभा वठारे, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, नरेंद्र खराडे, संजय पारसे, कृषी विकास अधिकारी नंदकुमार पाचकुडवे, लेखा अधिकारी रुपाली रोकडे, पशुसंवर्धन अधिकारी स्नेहंका बोधनकर, राज्य सरचिटणीस विवेक लिंगराज, शासकीय निमशासकीय कर्मचारी संघटनेचे निमंत्रक अशोक इंदापुरे, अध्यक्ष शंतनू गायकवाड, युनियन अध्यक्ष तजमुल मुतवल्ली आदींसह अधिकारी कर्मचारी वर्गाची उपस्थिती होती.